काल या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि सहा मतदारसंघामध्ये चुरशीनं मतदान झालेलं आहे. पासष्ट टक्के मतदान या ठिकाणी पार पडलेलं आहे. आपल्यासोबत सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीत कालचं मतदान आणि निवडणुकीचा मुद्दा कसा गाजला, कशा स्वरूपाचं मुद्दे गाजलेले आहेत.
कधी नाही ते अतिशय उत्साहाने मतदान पार पडलं. मतदानाची यावेळेला स्थिती अशी होती की लोकसभेच्या परस्पर विरुद्ध होती. लोकसभेला सकाळपासूनच गर्दी होती, पण इथं सकाळपासून गर्दी नव्हती. अतिशय संथ पद्धतीनं आणि शांततेतही मतदान झालं. काही ठिकाणी काही ज्या संमिश्र वस्तीचे भाग आहेत तिथं चुरस मात्र दिसून आली. दुपारनंतर मात्र वातावरण बदललं. ज जसे जसं उशीर होत जाईल, म्हणजे सहा वाजता मतदान संपणार होतं तर त्याच्या आधीपासून तीन वाजल्यापासून जरा मतदानाच्या रांगा वाढल्याचं दिसलं चित्र. काही भागामध्ये सकाळपासून निश्चित रांगा होत्या आणि मग याची निरनिराळी कारणं असतात. लोकं उशिरा मतदानाला काय येतात काय येतात, या सगळ्याचं कारण म जर उमेदवार निवडणूक आयोग शोधत असेल तर निवडणुकीचा कालावधी हा अतिशय उत्तम आहे. उन्हाळ्यामध्ये अतिशय कडक ऊन, पावसाळा किंवा इतर जे, पण ही हे थंडी सुरुवात असलेलं वातावरण होतं. महाराष्ट्रात काल सगळीकडं तापमान एक ठराविक ह्याच्यापेक्षा खाली गेलेलं नाही आणि याचा फायदा मतदानाच्या टक्केवारीवर वा झालेला आहे असं मला वाटतं. तर असेच मतदानाच्या तारखा या पुढच्या काळामध्ये निवडणुकीच्या कालावधीत ज्या सगळ्यांना सोयीच्या असतात त्या काढल्या, ते दिवाळीनंतरच्या कालावधीत आणि जानेवारीच्या सुरुवातीपर्यंत असं झालं तर सोयीचं होईल. हा एक जरा मी अधिक मुद्दा सांगितला. एकंदरीत सोलापुरात निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. अडुसष्ट टक्केच्या जवळपास मतदान झाले. गेल्या नि लोकसभेच्या निवडणुकीच्या तुलनेत परवा झालेल्या त्याच्यातही टक्केवारीत वाढ आहे आणि मागच्या निवडणुकीत टक्केवारी वाढ. बहुतेक सगळ्या अकराच्या अकरा विधानसभा मतदारसंघामध्ये बहुरंगी सामने होते. प्रत्यक्षात जरी उमेदवार जास्त असले तरी तिरंगी किंवा चौरंगी सामने अंतिम टप्प्यामध्ये दिसून आलेले आहेत. आणि दोन्ही म्हणजे महायुतीमध्ये पण थोडंसं बंडाची लागण झाली, महाआघाडीमध्ये पण बंडाची लागण झाली. दोन्ही अकराच्या अकरापैकी चार मतदारसंघामध्ये तर मैत्रीपूर्ण लढत, वरून दोस्ती आतून कुस्ती असा काहीसा प्रकार दिसून आलेला आहे. कारण उघडपणे महाआघाडीतल्या दोन पक्षांनी एकमेकाच्या विरुद्ध उमेदवार दिले, शेवटपर्यंत माघार घेतली नाही. काल आपण दक्षिणचंच उदाहरण उदाहरण घ्या, या ठिकाणी महाआघाडीचा धर्म काँग्रेस पक्षाने पाळला नाही हे शेवटच्या क्षणी लक्षात आलं. जरी प्रणितीताई म्हणत होते की आम्ही महाआघाडीचा धर्म पाळला, तरीसुद्धा त्यांनी उघडपणे त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी म्हणजे सुशीलकुमार शिंदे यांनी उघडपणे काडादी यांचं समर्थन केलं आणि याची रिॲक्शन त्यांना अवघ्या एक तासभरामध्ये शहरात शिवसैनिकांकडून बघायला मिळाली. अगदी आंदोलन मोठं विरोध त्यांच्या विरोधात झालं. मतदानाचं जर आहे क बघितला तर सगळीकडं शहरातल्या मी तीन मतदारसंघातल्या काही भागामध्ये फिरलो. एकंदरीत शहर उत्तर मध्ये मतदान संत गतीने आणि जिथं ज्या ज्या पद्धतीने होतं त तसं झालं. मध्यमध्ये चुरशीनं झालं आणि दक्षिणमध्ये पारंपरिक पद्धतीनं मतदान झालेलं आहे. दक्षिणची आकडेवारी निवडणूकच चर्चेत नु अत्यंत चुरशीची वाटत होती, पण मतदानामध्ये ती दस दिसलेली नाही. मतदानाची आकडेवारी तिथं कमीच आहे. आणि आता मध्यचा जर जो फोकस झालेला आहे तिथं नाही म्हटलं तरी मी पूर्वीपासून सांगत होतो, आपल्या चॅनलला सुद्धा मुलाखत देताना सांगितलं की ही मिरवणूक धार्मिकतेकडे जाणार आहे आणि तसं चित्र दिसून आलं. शेवटच्या पट्ट्या टप्प्यामध्ये अनेक ठिकाणी हिंदू विरुद्ध मुस्लिम कॅन्डिडेट असा उघडपणे काही जणांनी भूमिका घेऊन त्या पद्धतीने मतदान करायला लावलं आणि मतदान करून घेत होते. हे चित्र काही शहराला तसं काही चांगलं दि आहे असं मला वाटत नाही. आणि निवडणूक मात्र जर म्हणा म्हणायला गेले तर अत्यंत चुरशीची झालेली आहे. चार उमेदवार जे पहिल्या क्रमांकमध्ये सांगता येतील, पहिला कोण यातला तो या निवडणूक निकालात तेवीस तारखेला स्पष्ट होईल. पण सामना असा झालेला आहे, भाजप विरुद्ध एम I am, Congress आणि माकप हे त्याच्या बरोबरीने आहेत. पण आता ह्यात एक ते चार नंबर लावायचे तर थोडंसं जरा त्याला वेळच द्यावा लागणार आहे, कारण अजूनही काही रिपोर्ट्स येतात या भागात यांना मतदान झालं, त्या भागामध्ये त्या मतदान झालं. पण आत्ताच्या स्थितीमध्ये Devendra Kothe versus M I एमचे शाब्दी यांच्यात अत्यंत चुरस झाल्याचं आत्तापर्यंतच्या जरी रिपोर्टवरनं अवलंबून आहे. म्हणजे पहिल्या दोनमध्ये तरी हा संघर्ष दिसतोय. असा संघर्ष इकडं महेश कोठे विरुद्ध विद्यमान आमदार विजय देशमुख यांच्यात झालेला दिसतोय. पण विजय देशमुख यांना पूर्वीच्या मतदा त्यांच्या मतदारसंघात जे झाले ते जवळपास तेवढंच मतदान झालं लोकसभेच्या एवढं, आणि त्यामुळं जर तिथं तीस हजाराची त्यांना लीड मिळालेली आहे मागच्या वेळेला एवढंच मतदान होऊन, तर मग काय फारसा फरक होईल का अशी चिन्ह जरा कमी आहेत. पण महेश कोठेंनी त्यांना नाकात दम दम आणलेला होता हे मात्र नक्की आहे. शेवटच्या आठ दिवसामध्ये निवडणूक महेश कोठेंनी आपल्या बाजूला कशी वळवली याविषयीच्या चर्चा भरपूर रंगल्यात. दक्षिणमध्ये म्हणताल तर काडादी ज्या फोर्सनी पुढे येतील आणि ह्या सगळ्या राजकारणाला, पण त्यांचा स्वभाव तसा नाही आहे. ते एक संपादक आहेत, एका सुगिरणीचे आपल्या साखर कारखान्याचे मालक आहेत, तर त्यांनी ज्या पद्धतीने निवडणुकीचे ज्या जे त तंत्र असतो तो त्यांच्या त्या अभ्यासात बसणार नाही. निवडणुकीत सगळं खर्च, गुंडगिरी हे ते ह्या सगळ्यापासून अलिप्त आहेत. त्यांना एक समाजामध्ये स्थान निश्चित चांगलं आहे, पण ते मतामध्ये फारसं काही परावर्तित होईल होताना काल दिसत नव्हतं. यामुळे इथं विद्यमान आमदार सुभाष देशमुखच त्या तुलनेमध्ये स्ट्रॉंग होते आणि शहरी भागामध्ये मतदान ग्रामीणपेक्षा जास्त झाल्याचं दिसतंय. एकंदरीत ह्या तीन मतदारसंघाची स्थिती अशी वाटते.
सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदेने केलेल्या आव्हानाचा फायदा काही काडादींना होईल असं वाटतं?
नाही, ते अगदी शेवटच्या क्षणी केलं, पण त्यांची भूमिका तशीच दिसत होती, काडादींना सहाय्यभूत. लोकांनी काय ओळखायचं तो रिपोर्ट ओळखून घेतला होता आणि शिंदेंना मानणारा जो काँग्रेसचा वर्ग आहे तो पहिल्यापासून काडादींच्या बरोबरच होता. अनेक जे नगरसेवक होते, काही पदाधिकारी होते काँग्रेसचे, ते काडादींबरोबर होते. त्यामुळं ऐन वेळेला भूमिका घेतल्यामुळं फार काय मोठा परिणाम होईल असा वाटलं नाही. पण उलट असं झालं असेल की शिवसैनिक कट्टर झाले, म्हणजे काँग्रेसने अशा आम्हाला दगाबाजी केली का म्हणून काही लोक एकत्रित आले पण असतील आणि तोही त्रास होऊ शकतो अशा वेळेला.
तसंच सोलापूर शहर मध्य मतदारसंघामध्ये चुरशीची निवडणूक मानली जाते. या ठिकाणी हिंदू मुस्लिम वोटिंग झाल्याचं बोललं जाते. काय एकंदरीत?
नक्कीच सोलापूर शहरमध्ये संपूर्ण जिल्ह्याचंच लक्ष लागून आहे. त्याचं कारण महत्त्वाचं असं आहे की या ठिकाणी जे आहे खरं तर विद्यमान आमदार म्हणून मैदानात कुणीच नाही आहे, कारण विद्यमान आमदार जे तीन टर्मचे होते ते प्रणिती शिंदे आता खासदार झालेत. खासदार झाल्यानंतर जी जागा रिकामी झाली तिथं विद्यमान मागच्या तीन टर्मचे तर कोण विद्यमान आमदार नाही आहेत. हिंदू मुस्लिम नक्कीच इथं झालेलं आहे, कारण मुस्लिम समाजाचे इथं अशी मागणी होती की गेल्या अनेक वर्षांपासून भारत स्वतंत्र झाल्यापासून विधानसभेमध्ये अद्याप तरी कुठलाही मुस्लिम आमदार म्हणून निवडून दिलेला नाही आहे. विधान परिषदेवर होतं, परंतु आता मागणी अशी होती की मुस्लिम समाजाचा एकतरी आमदार व्हावा आणि लोकांची तशी इच्छा होती की काँग्रेसने एक उमेदवार द्यावा, परंतु काँग्रेसने उमेदवारी दिली नव्हती. त्यामुळं एम I am हा एकच पर्याय मुस्लिम समाजाकडे राहिला होता. त्यामुळं एम I एमला मुस्लिम समाजानं अगदी चुरशीनं सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत मतदान करत होता. तर दुसऱ्या बाजूला देवेंद्र कोठे जे आहेत भाजपाचे, ते नुकतेच दोन टर्मचे नगरसेवक होते आणि त्यांनी पहिल्यांदाच आमदारकीला ही लढत भाजपाकडून तिकीट मिळून लढवत होते. तर त्यांचा बाजूनं जो समाज आहे पद्मशाली समाज, जिथं इथं मुस्लिम समाज आहे एका बाजूला, तिथं पद्मशाली समाज आहे, तसा पद्मशाली समाज हा त्यांचा स्वतःचा असल्याकारणाने तिथून देखील मोठ्या प्रमाणात मतदान हा झालेला दिसतोय. मी तीनशे चार एकूण बूथ आहेत, त्यापैकी किमान शंभर सव्वाशे बूथवरती स्वतः फिरलो, माहिती घेतली लोकांचं, मतदान करून बाहेर आल्यानंतर त्यांच्याकडून विचारपूस केलं. तर ह्या सगळ्या याच्यातून असं दिसून येतं की जाती धर्मावरतीच हा सध्या सगळा म्हणजे कौल एक एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तिथं जे नरसय्या आडम म्हणून जे विद्यमान मागच्या तीन टर्मच्या आधीचे आमदार होते त्यांना थोडंसं महिलांचा प्रतिसाद होता मुस्लिम समाजाचा, कारण त्यांनी जवळपास बावीस हजार मुस्लिम समाजाला रेनगरमार्फत घरं मिळवून दिलेली आहेत. परंतु ऐन वेळेला त्यांच्या विरोधात एक व्हॉट्सअपवरती मेसेज व्हायरल झाला आणि ते कुठेतरी त्यांना इम्पॅक्ट करणारा ठरतोय. आणि चेतन नरोटे जे काँग्रेसकडून आहेत, काँग्रेसवरती थोडीशी मुस्लिम समाजाची लोकांची नाराजी किंवा मोची समाजाची नाराजी, कारण मोची समाज हा मध्यमध्ये तिसऱ्या नंबरवरती एकूण मतदानाच्या टक्केवारीमध्ये पहिल्यांदा मुस्लिम समाज सर्वाधिक आहे, त्यानंतर पद्मशाली, त्यानंतर मग मोची समाजाचा आहे. तर तिथेसुद्धा त्यांना नाराजीचा फटका बसून ते सुद्धा थोडंसं माघार मा राहतील असं वाटतंय. आणि एकंदरीत मुख्य जी लढत झालेली आहे ते देवेंद्र कोठे भाजपा आणि फारुख शाब्दी एम I am या दोघांमध्ये चुरशीची लढत झालेली आहे. एकूण मतदारांची जर टक्केवारी पाहिली, संध्याकाळी सहापर्यंतचा जो आकडेवारी आलेला होता, अंतिम अजून येऊ शकतो कदाचित नंतर, परंतु त्याच्यामध्ये जी टक्केवारी होती एकूण तीन लाख शेहेचाळीस हजार मतदानांपैकी एक लाख त्र्याऐंशी हजार इतकं मतदान झालेलं आहे. ही टक्केवारी थोडं लोकसभेच्या तुलनेनं कमीच होती, त्रेपन्न चोपन्न टक्के. तर त्याचा फटका कोणाला होतो आणि त्याचा फायदा कोणाला होतो हे नेमकं आपल्याला तेवीस तारखेलाच कळेल. पण एक मात्र सांगू इच्छितो की याच्यात थोडंसं समाजावरती मतदान झाल्यानंतर एवढंच लक्षात येतं आहे की हे कुठंतरी घडताना चुकीचं घडलेलं आहे. धर्मावरती आणि जातीपातीवरती राजकारण किंवा निवडणूक न होता एक काम करणाऱ्या उमेदवारावरती निवडणूक झाली असती तर बरं झालं असतं असं एकंदरीत पाहता वाटत आहे.
अ, शहर उत्तरमध्ये चार टर्म आमदार राहिलेले विजयकुमार देशमुख यांचा सामना महेश कोटेंशी होतोय. कशी निवडणूक झाली, काय वाटतं एकंदरीत?
शहर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख चार टर्म आमदार होते, त्यांना त्याचा निश्चितच फायदा होईल असं वाटतंय. आणि एक गोष्ट लक्षात केली तर जेवढं पुरुषांचं मतदान झालं आहे तेवढंच महिलांचं पण त्या बरोबरीनेच मतदान झालेलं आहे. त्याच्यामुळं महिलांना लाडक्या बहिणीचा फायदा होण्याची शक्यता वाटते. पण शेवटच्या क्षणी चार पाच दिवसात महेश कोटेंनी सुद्धा भरपूर प्रचार केला आहे. पण दुसरी गोष्ट, विजयकुमार देशमुख सर्व समा समाजाचे नेते असल्यासारखे आहेत, त्यांना दलितांचा तेवढाच पाठिंबा आहे, मुस्लिम समाजही तेवढा आहे. त्याच्यामुळे कुठंतरी जी जो कोण विनर होईल तो दहा ते पंधरा हजारमध्येच होणार आहे, याच्यात काही शंका नाही.
अ, असं बोललं जातं लिंगायत वर्सेस तिथं साळी समाज असं मतदान झालेलं आहे, काय एकंदरीत?
लिंगायत आत्तापर्यंत लिंगायत मतदान विजयकुमार देशमुखलाच पडत होतं, आतासुद्धा त्यांना ते पडेल. पद्मशालीन साळी समाजामध्ये यावेळेस थोडे मतदानाची तफावत म्हणजे फूट पडेल असं वाटायला लागलं आहे, कारण पद्मशाली समाजाचे प्रचाराला सुद्धा लोक जास्त आलते आणि त्याच्यामुळे पद्मशाली समाजसुद्धा थोडा भाजपच्या बाजूने यावेळेस झुकलेला वाटतोय.
माजी महापौर शोभा बनशेट्टी देखील इथं उतरलेले आहेत निवडणूक रंगणात, याचा फटका
शोभा बनशेट्टी यांना ज्या तीन चार माजी नगरसेवकांनी उभा केलं तर ते तीन चार माजी नगरसेवक ऐनवेळेस महेश कोटेंना पाठिंबा दिला आहे, त्याच्यामुळे शोभा बनशेट्टी यांचा प्रभाव फारसा जाणवणार नाही.
अक्कलकोट मतदारसंघामध्ये काय स्थिती असेल? सचिन कल्याण शेट्टी आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे
अक्कलकोट मतदारसंघ सुरुवातीला सचिन कल्याण शेट्टी यांना एकतर्फी जाईल असं वाटत होता, मात्र त्यानंतर सिद्धाराम म्हेत्रे यांनी प्रचारात भरपूर आघाडी घेतली आहे, त्याच्यामुळे तिथं काटेकी लढत शंभर टक्केच होणार आहे. आणि सचिन कल्याण शेट्टी यांनी पुण्या म्हणजे सोलापूरचे अक्कलकोटचे जे मतदार आहेत, जे पुण्यात स्थायिक आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात आणलं अशी चर्चा आहे. त्याचा कुठेतरी ॲडव्हान्टेज सचिन कल्याण शेट्टी यांना होईल, पण तिथं पण लढत काटेचे, जो येईल तो दहा दहा पंधरा हजारच्या फरकानेच येणार आहे.
अ, आपल्यासोबत आणखीन पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार. मोहोळ मतदारसंघामध्ये काय स्थिती असेल? या ठिकाणी शरद पवारांनी उमेदवारी दिली, रमेश कदमांना परत माघारी घेतली, त्या ठिकाणी विद्यमान राष्ट्रवादीचे आमदार लढवत आहेत यशवंत माने, काय स्थिती असेल एकंदरीत?
सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा म मतदारसंघापैकी मोहोळ हा राखीव मतदारसंघ आहे. या ठिकाणी विद्यमान आता सध्या यशवंत माने या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. तर या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून राजू खरे हे निवडणूक मैदानात आहेत. एक दोन दिवसापूर्वी तिथं संजयजी क्षीरसागर यांनी त्यांना पाठिंबा दिला. वास्तव इथं दोन राष्ट्रवादीचं विघटन आणि ही झाल्यानंतर ही विधानसभा निवडणूक होत असल्यामुळे इथं चांगली चुरस आणि रंगत आहे. आणि विशेष म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीमध्ये ही निवडणूक आमनेसामने होत आहे. यामुळे याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झाले. कांक मोठे साहेब की छोटे साहेब अशा ह्याच्यातून ही प्रतिष्ठेची लढाई मानली जाते आहे. त्याचबरोबर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि मोहिते परिवार यांचंही या मतदारसंघावर म प्राधान्यानं लक्ष आहे. या पार्श्व पार्श्वभूमीवर हे निवडणूक होत असल्याने तर दुसरीकडं यशवंत माने हे विद्यमान आमदार आहेत, तिथं राजनजी मालक जे माजी आमदार आहेत त्यांचं इथं या मतदारसंघावर मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे आणि या अनुषंगानं अजित पवारांचीही इथं सभा झाली होती. त्यांनी इथं ल लक्ष घातल्यामुळं निश्चितच या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या दोन्ही गटाच्या उमेदवारामध्ये मध्येच खरी लढत होणार आहे. आणि असं असलं तरी इथं सुरुवातीला जे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्वा राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार यांनी म्हणजेच राष्ट्रवादीने या मतदारसंघात सुरुवातीला कदम यांच्या कन्येला उमेदवारी जाहीर केली होती आणि अचानक त्यामध्ये फेरबदल झाला आणि राजू खरेंना इथं उमेदवारी दिली आहे. इथं कुठंतरी दोन सामाजिक समीकरणात नाराजीचा सूर उमटेल अशी शक्यता आहे आणि त्याचा फटका राजू खरेंना बसू शकतो. तर दुसरीकडं इथं अप्पर तहसील कार्यालयाचा मुद्दा प्रभावी होता, त्याचबरोबर सिंचनाचा प्रश्न आहे यात. आणि असं जरी प्रश्न जरी असले तरी एकूण दोन गटामध्ये हा सामना होत आहे. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमधलं जर चित्र पाहिलं तर महाविकास आघाडीला इथं चांगलं मताधिक्य मिळालं होतं, परंतु लोकसभा आणि विधानसभा यात थोडंफार तुलना करता इथं एक वेगळं राजकीय समीकरण दिसून येतं आहे. अजित पवार गटानं इथं चांगली ताकद लावली आहे. विद्यमान आमदार माने हे कसं विजयी होतील यासाठी राजन पाटील यांचं प्राधान्यानं इथं लक्ष आहे. यामुळं कदाचित इथं जैसे ते स्थिती दिसून येईल असं एकूण चित्र आहे.
बार्शी मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांच्या विरोधात उघड उघड बोलण्याचं धाडस केलेलं राजेंद्र राऊत पुन्हा निवडणूक रिंगणात आणि या ठिकाणी दिलीप सोपल हे माजी मंत्री राहिलेले आहेत, ते देखील निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि त्यांनी त्यांच्या सभेसाठी प्रचंड गर्दी झाली होती, उद्धव ठाकरे देखील आले होते. कसं बघता या मतदारसंघाकडे किंवा काय?
पूर्वीपासूनच बार्शी मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या फार संवेदनशील आणि राज्याच्या पटलावर लक्षवेधक असा बार्शीचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी साधारणतः अपक्ष उभारण्याची एक वेगळी परंपरा आणि राजकीय रीत दिसून येते. परंतु या निवडणुकीत दोन्ही जे तगडे उमेदवार आहेत ते पक पक्षाकडून उभे राहिले असल्याचं एकूण दिसून येते. मागील वेळी येथील विद्यमान आमदार राजेंद्र राऊत हे अपक्ष उभारले होते, परंतु ते महायुती अंतर्गत प त्यांनी समर्थक म्हणून ते गणले गेले. ते आज विद्यमान आमदार राजेंद्र राऊत हे शिंदे गटाकडून रा शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक मैदान आहेत. तर दुसरीकडं दिलीप सोपल हे याच मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून मैदानात आहेत आणि या अनुषंगानं दोन्हीही पारंपरिक नि प्रतिस्पर्धी मानले जातात. एक कडवी झुंज या मतदारसंघात होणार आहे. आणि जरांगे पाटलांचा आपण उल्लेख केला तर त्या पार्श्वभूमीवर तिथं आंदोलनं झाली. असं जरी हे झालं तरी तिथं जातीय समीकरणावर थोडंफार प्रभाव पडेल आणि या अनुषंगानं या मतदारसंघात महायुतीचं प्राबल्य थोडंफार जास्त दिसून येण्याची शक्यता आहे.
अ, तर हे होते आपण सहा अ, मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे आणि म- म- या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार पत्रकारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत जे क- मतदारसंघाचा कौल असेल तो आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.